नमस्कार मित्रांनो, तो मी श्रेयश आणि आज आलो आहे आपण आरवलीमध्ये गरम पाण्याच्या कुंडामध्ये. माझ्यासोबत आहे रोहित आणि मी आलो. हे बघा गरम पाण्याचं कुंड. पावसाळ्यात खूप जण येतात इथे आंघोळ करायला, त्यामुळे इथे कचरा दिसत आहे तुम्हाला. इथे उन्हाळ्याच्या टायमाला इथे कचरा नसतो. हे पण पाणी गरमच आहे आणि हे पण पाणी गरमच आहे. हे बघा वाफा दिसत असतील तुम्हाला. आणि हा बघा माझा मित्र. तर मित्रांनो, तुम्हाला या गरम पाण्याची वाफ दिसत असेल. आणि ह्या पण साईडला दिसत असेल थोडी थोडी. तर हे आहे आरवलीमध्ये हे लोकेशन, गरम पाण्याचं कुंड. तर नक्कीच एकदा भेट द्या. हा इकडे नवीन हायवे चालू होतोय या साईडला आणि हा झालेला आहे हायवे, हायवेच्याच बाजूला आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि असंच भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. बाय.